नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत अकरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत स्वामी महाराजांचं प्रकट दिवस आहे. आपल्याला जितकी होईल तितकी महाराजांची सेवा करायची. तुम्हाला जे होईल ते बघा. आपल्याला काय करायचंय, गुरु गुरुचरित्र पारायण करायचंय. संक्षिप्त गुरुचरित्राचं करा तुम्ही पारायण, सारामृतचं पठण करा, तारक मंत्राचं पठण करा. तारक मंत्र तुम्हाला हे म्हणजे अकरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत तारक मंत्र म्हणा, अकरा माळी महाराजांचे जप करा. आपल्याला जे सेवा होती तेवढी आपल्या स्वामी महाराजांकडून आपल्याकडून ही सेवा करून घ्यायची आहे महाराजांना. चला तर बघूयात गुरुचरित्र पारायण कसे करावे, महत्व व नियम, गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे त्याचे विवेचन या ग्रंथात आपल्याला श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती यांच्या लिहि लीलामधून वर्णन करण्यात आलेली आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात. पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणाला बसू इच्छित असाल तर जाणून घ्या ही जाणून घ्या ही काही नियम आहेत. गुरुचरित्र पारायण आपल्याला जितकी होती तितकी आपल्याला ही सेवा करून घ्यायची महाराजांची आपली. चला तर बघूयात आता गुरुचरित्र पारायणचे काय नियम आहेत. गुरुचरित्र पारायण वाचण्या वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथात बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय सुद्धा आहेत. श्री दत्तात्रय दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अति अतिमान सन्मानात गुरुप्रणीत मार्ग मिळवला म्हणून श्री गुरुचरित्र हे सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैव शक्ती भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रस महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अत्यंत अंतःकरण शुद्ध असतात असताना केलेले केलेले खूप आपल्याला फळ प्राप्त होतं. तुम्ही कसं अंतःकरणापासून महाराजांना हाक मारा, बघा तुम्ही महाराज येते. तसंच गुरुचरित्राचे ग्रंथाचे हे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात चार एको एकोणीस इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय सुद्धा आहेत. विन विभागनीय आज्ञाकांड का आज्ञाकांड भक्तिकांड यांचा समावेश यात साधला असून या तिन्ही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे. अति सुंदर आणि मार्ग मार्गग्रह विवेचन आपल्याला आपल्या तसेच आपल्याला गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य दाखवा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांचे कामधेनू असल्याचे आहे. हा नियम पाळावे असे सांगितले जाते. पारायण करण्यापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचे हार, तुळशी, सुगंधी उदबत्त्या, धूप, कलश, विड्याचे पाने, नैवेद्यासाठी पेढे, अन्य काही अष्टगंध, चंद, अत्तर, रांगोळी, दोन आसने व एक चौरंग, चौरंगावरती पिवळा पिवळे किंवा भगवे कपडे व चौरंगाभोवती गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. तसंच चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. बघा, आपण कोणतीही पूजा करताना आधी समई लावून पूजा करून घ्यायची, समई लावून घ्यावी व वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिर अंथा दत्त मंदिर किंवा स्वामी समर्थांचे केंद्र असले तर जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून यावे, तेथे मंदिरात ठेवून यावे. तसंच पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवांस प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळास नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रह ग्रहण करावे व प्रथम अथर्वशीर्ष वाचावे व एक माळी गायत्री मंत्राचा जप करायचं. तसेच एक माळी आपल्याला स्वामी महाराजांचे सुद्धा जप करायचे अथवा दत्त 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 महाराजांचे तुम्ही जप जरी केले तरी चालतंय. तसंच श्री गुरुचरित्र सप्ताह प्रारंभ शक्यतो शनिवारी व शनिवारी सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. शनिवारी किंवा शुक्रवारी सांगता करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे. आणि श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी आपल्याला हे म्हणल्या प्रकारे गायला व कुत्र्यांना पोळी द्यावी, नैवेद्य नैवेद्य म्हणून त्यांना द्यावे. तसंच गुरुचरित्र हे वाचन पूर्वी किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचं गुरुचरित्र पठण करताना. वाचण्यापूर्वी दररोज दत्त महाराजांचे फोटोची व पोथीची पूजा करून घ्यायची. आपल्या कसं ग्रंथाची पूजा व दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची अशी त्यांची पोथीची व फोटोची पूजा करून घ्यावी. तसंच गायत्री मंत्र म्हणा तुम्हाला आता मग अशी म्हणल्या प्रमाणे व श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणा. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे व बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असल्यामुळे त्यावेळेस पारायण करायचे नाही आपल्याला, कारण बारा ते साडे साडेबारा हे आपल्याला दत्त महाराजांची भिक्षा मागायची वेळ असते, म्हणून त्यावेळेस आपण पारायण बंद करायचे, वाचन करायचे नाही, बंद ठेवायचे. व तसेच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये व आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताचेच अन्न खावे खाण्यास हरकत नाही व उपास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावे. म्हणजे तुम्ही एक एक जरी खाल्ला असेल तुम्ही, म्हणजे पोळी आणि बटाट्याची भाजी खाल्ला तर तेच खायचं तुम्ही सकाळ संध्याकाळ. असे आपण पारायण करेपर्यंत तीन दिवसाचं सात दिवसाचं करेपर्यंत तुम्हाला एकच अन्न अन्न खायचं आहे, फराळ करायचं नाही. म्हणजे तुम्हाला एक अन्न खायचं आहे. समस्या असल्यास सर्व खर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. तसेच श्री गुरुचरित्र वाचण्याचे कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करू करावी. तसेच या काळात चमड्या ऐवजी नायलॉन किंवा रबडी चप्पल जोड वापरावे. तसेच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचारीचे पालन करावे. तसेच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्याकडे पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. म्हणजे तुमच्या आता तुमच्या घरात जर सुतक आलं तर तुम्ही कुणालाही सांगून तुम्ही ते पारायण करू शकता. समजा तुमचे शेजारी आहेत, कोणी पण आपले असे ओळखीचे असतात, त्यांच्या हाताने हे पारायण करून घ्यावे. सोडू नये मध्यंतरी, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहावे. तसेच सप्ताह कालावधीत रोज सायं सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावे व रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम हे नामाचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. तसंच पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, आपल्याला पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय करायचे. तसं दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय करायचे. तिसरा दिवस आपल्याला बावीस ते एकोणतीस अध्याय करायचे व चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय करायचे आहे. पाचव्या दिवशी आपल्याला अध्याय छत्तीस ते छत्तीस ते अडतीस अध्याय करायचे आहेत. तसंच सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय करायचे आहे व सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न करायचे आहे. असं आपल्याला सात दिवसाचं पारायण. तसेच श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण तीन पारायण एकोणचाळीस एकोणचाळीस दिवसात सात पारायण करायचे करायचे देखील पद्धत आहे. तसंच सात दिवसात साप्ताहिक आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी दहा ते साडे दहा वाजता श्री दत्त महाराजांची व कुलदेवतेंना श्री स्वामी समर्थ महाराजांना एक श्री श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा व ग्रंथाचे नैवेद्य गायीला द्यावे व गायीला द्यावे घालावे किंवा स्वतः स्वतः घ्यावे. मग मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नका. तुम्ही जर दुसरं काही नित्यसेवा करत असले तर असे खंड पडू देऊ नका. शक्यतोवर जमिनीवर झोपा, पलंगावर झोपू नये.
काय करायचं आपल्याला शक्य असे शक्य खाली झोपायचं असते. तसंच गुरुचरित्र हे तीन दिवसही वाचू नये. एक दिवसात एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे व इतर पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण हे अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे ग्रंथ या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे की दुःखित वेगवेगळ्या प्रकारचे शापी ताण असाध्य आजार झाल्यास पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे की जो शुभ फळ देतो. म्हणजे आपल्या घरात काय समजा पितृदोष असो, काही तुम्हाला हे असो तरी हे आपल्या शुभ फळ देणार असे सांग सांगण्यात येते. म्हणजे गुरुचरित्र वाचले की तुम्हाला
असे आहे. तुम्हाला हे आपल्याला एकवीस दिवसाची सेवा आहे. तुम्हाला जे जमल ते करा, महाराजांची सेवा करा, तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा. तुम्हाला हे इतकं छान चान्स भेटलेला आहे. तुम्ही ह्या पारायण करून बघा. आता महाराजांचं आपलं तसंच महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला ही सगळ्यांना सेवा करून घ्यायची आहे. करून बघा. Shree swami samarth.